कोण आहे? कोण आहे हे?
परी, परी.
कोण आहे हे? कोण आहे?
परी, परी.
कोण आहे?
परी, परी.
कशी पळाली? कशी पळाली? कोण आहे अद्दू? कोण आहे? कोण आहे? बहीण. तुझी बहीण. परी, कसं पळाला दादा माग? कसं पळाला? ए, कसं पळाला? काय पाहिजे तुला? पाणी प्यायचं? पाणी, पाणी पाहिजे तुला? नको? काहीच नाही म्हणे ते. हा, नाही, नाही, नाही. करायचं आदू? काय नाही. आता म्हणत होता ना काहीतरी, हे घालायचं परीला. आ, हे परीला घालायचं. आ, घालायचं तिला? घालतो का तू? घाल बरं, घाल बरं. पडशीन बाबू खाली, नीट बस. कोणाला? ती बघ कशी उभा राहते, घाबरत नाही, काय नाही. पडशीन, खाली बस. परी, खाली बस. हा, चड्डी घातलेली आहे तिने. चड्डी घातलेली आहे तिने. हा, हे घातले परीला. परी, तू काय करतो? परी अभ्यास करती? परी अभ्यास करती? अद्दू अभ्यास करतोय? अरे बापरे. बोल बरं, काहीतरी वाचून दाखव बरं. परी, वाच बरं. परी. अद्दू काय करतोय? इकडं बघ. <laughs> एवढा शहाणपणा कसं काय येतो रे तुला? आ? झोपायचं नाटक करतोय, एवढा शहाणपणा करतोय हा, झोपायचं नाटक करतोय. आ? आणखीन एवढा मोठा नाही झाला बाबू तू. आ? एवढा मोठा नाही झाला. हे बघ, नाटकं बघते. हे बघ.
कसं कसं कर बरं, कर ना. काय करतो? बुक काय? बुकचं काय करतो तू? एवढा कसं काय अभ्यास करतो रे अद्दू? तू एवढा कसं काय अभ्यास करतो? कुठे बाबासाहेब? दाखव. अरे बाप रे, बाबासाहेब <laughs> लय हुशार आहे. दाखव एकदा परत कुठे. अरे बापले, <laughs> लय ओळखू येतात बाबासाहेब आदू तुला. हा, एवढं ओळखू येतात? हा, ते कोण? हा, ते महात्मा गांधी. महात्मा गांधी. हा, शिवाजी महाराज. हा, परत कोण आहे हे? नाही रे, राजर्षी शाहू महाराज. शिवाजी महाराज. आणि परत कोण आहे? अं? शिवाजी महाराज. आणि पुन्हा कोण आहे? कोण आहे? आ? महात्मा गांधी. महात्मा गांधी. गांधी. नुसतं मोबाईल घेतला की डोकवायला येतो, नुसतं मोबाईल घेतला की डोकवायला. किती गडबड आहे चढायची. कुठं चढायचं तुला? कुठं कुठं? बस खाली. तुला काय बघायचं? आदू, आदू बघायचं. पिऊन घे, पिऊन घे, पिऊन घे.
गुन्हा कर, गुन्हा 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 गुन्हा.
आई दाखव सांगायची बघ.
गुन्हा असा असा.
ए.
ए, गुन्हा कर.
मारीन मी तुला असं. ए ए ए. बार बसलंय बारक बाळ बसलंय आदू माझ्या मांडीवर. आदू, हे बघ बारक बाळ. वर कर रे बाळ.
ए, वर कर ना.
वर बघ रे जरा. बाई, बारक बाळ आहे ग माय. माझं बाळ बारक, छोटस छोट बाळ माझं.
माझं बाळ.
अच्छा हो, याला कळतच नाही बाबा.
माझं बाळ, माझं बाळ. मारतो दादाला तू?
मग मांडीला बसलाय ना मम्माशा.
मारतो तू दादाला?
मम्माशा उठ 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 उठ.
तसं नाही करू दादा आहे ना दादा.
ए अम्मा, मम्मा, अख्खे दिवस ते मारले मला.
ए, मारतो दादाला तू? मारतो? मारू नाही तसं दादाला.
का कसं रडतंय का? मम्मा खेळायसाठी रडतंय हो.
सरक हे तर याला तर मोबाईल.
चल.
ए, एवढा मोठा त्याच्यावर बसतोय, उठ. आदो आदो,
पिछवाड़ा देखो इसका, पिछवाड़ा, पिछवाड़ा इसका साइकिल.
सायकल खेळायला आदू, खेळून दाखव बरं मला, खेळून दाखव. घेऊन पडशील अंगावर तू.
मम्मा, ह्याचे हे वाला चाकले टाईट झाल्यावर हे वाला इकडे गेले.
तसं कसं झालं रे ते?
इकडे हा ना.
एक चाक माग आलं, एक चाक पुढं, तसं कसं झालंय ते? इंटरनॅशनल सायकल आहे आदूची तर.
उभं राहते मम्मा ही सोडल्यावर.
हा?
सोडल्यावर उभं राहते. आता सोड, सोड. इकडे येऊन हे टाईट झाल्यावर इकडे येऊन हे टाईट झालं.
सोड बाबू. अरे पडन रे ते. अरे पण ते माग पुढं कसं झालंय?
आपण हे इकडे येऊन टाईट झाल्यावर हे इकडे.
काय प्यायचं? Black tea.
काय प्यायचंय बाळा?
ब्लॅक टी प्यायची आदूला?
इकडे बघ, वर बघ ना मग.
नाही,
वरती बघ.
ब्लॅक टी प्यायला लय छान झाला तू.
जायचं मी देणारच नाही तुला पैसे नाही मी चालणार
आ, ए, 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 संपली, पिऊन घेतली मी, संपली. Yummy yummy.
धर धर. ए तू माझा तू सारखं जाय ना.
हे असं.
धर रे. धर की. त्याला आवडत पाणी.
अरे घेशील ना तू, अरे घेशील ना. अरे सरक इकडे, इकडे सरक. एवढं हलवायचं नसतं बाबा. अरे सरक बाजूला आणि इकडं. हे बघ, त्या कसं पंगलात आहे का? आणि इकडं दी, मम्मा करते. हा, सरक आता बाजूला, तू बाजूला सरक आता. मध्ये मध्ये नाही करायचं. सरक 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 ना, सरक. अरे भिशील ना, इकडे जाय, घरात जाय, घरात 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 जा. ते बघ पाणी.
जा घरात जा. ते बघ, आला बघ पुन्हा. जा घरात. काय करतोय तो? काय करतोय? काय करतोय? काय करतोय?
हे काय, हे काय, हे कसं रडत?
कुठं चालला? कुठं चालला? आ. बापरे, काय खातो अद्दू तू? काय खातो तू? चिप्स. चल वरती चल. कोणी आणले चिप्स? पप्पांनी. बापरे. दादाला, दादाला आणलंय.